रत्नागिरी जिल्ह्यातील बी एस एन एलच्या विविध प्रश्नांच्या संदर्भात माजी खासदार विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांनी बी एस एन एलच्या विविध समस्यांचा पाढाच वाचला. यावेळी रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक बी एस एन एलचे टॉवर हे बंद असून त्याचा मनस्ताप बी एस एन एलच्या ग्राहकांना होत असल्याची तक्रार माजी खासदार विनायक राऊत यांनी यावेळी केली.
धन्यवाद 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 धन्यवाद.
तर तुम्ही हे दोन तीन पॅरामीटर चेक करून घ्या. तुमच्याकडे जे काही कंप्लेंट्स आल्या त्या पण आम्ही थोड्या वेळानं सांगतो तुम्हाला. तुमचं हे फक्त एवढ्यासाठी की समजा
साहेब, आज आपण बी एस एन एलचा आढावा घेतलात.
थांब थांब थांब, तू नंतर विचार, थांब जरा. एकंदरीत आजच्या या आढावा बैठकीमध्ये आपल्या गोष्टी काय निदर्शन आल्या आणि भविष्यात त्यांच्याकडनं काय उपाययोजनाची अपेक्षा आहे आपल्याला?
नाही, गोष्टी तशा म्हणजे उपाययोजना निदर्शनास आल्याच नाही, काहीच नाही आलेलं आहे पूर्णपणे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे रत्नागिरीसारखा डोंगरी भाग ज्याला स्पेशल कॅटेगरी आहे तिथली मोबाईल सर्व्हिस चांगली व्हावी आणि सर्वसामान्य लोकांना मोबाईल टॉवर्स उपलब्ध व्हावे म्हणून त्या माझ्या कारकिर्दीमध्ये केंद्रीय मंत्री महोदयांनी एक विशेष बाब म्हणून एकशे अठ्ठ्याऐंशी मोबाईल टॉवर्स दिले होते. त्याच्यातले आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे एकशे सहा उभे झाले, पण ते एकशे सहापैकी जवळजवळ अठ्ठेचाळीस टॉवर्स हे जो मागच्या काही महिन्यापासून अनॲक्टिव्ह राहिलेले आहेत, ते ॲक्टिव्ह करण्याच्या अनुषंगाने डिपार्टमेंटने खास काही प्रयत्न केलेत असं मला वाटत नाही. परंतु दुर्दैव असं आहे की मोबाईल बी एस एन एल हा आपल्या कोकणवासियांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे आणि महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये बी एस एन एलचे सर्वात जास्त कंझ्युमर्स गिराईक हे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये आहेत. पण दुर्दैवाने मागच्या वर्षभरामध्ये ह्या बी एस एन एलची सेवा एवढी कोलमडलेली आहे, त्यामुळे बी एस एन एलचे सातत्याने ग्राहक कमी होत आहेत आणि जिओचे ग्राहक हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. त्यामुळे जिओ चालण्यासाठी बी एस एन एलला व्हेंटिलेटरवर पाठवण्याची कोण प्रयत्न करते का, तशा पद्धतीची योजना आखली जाते का, अशी शंका आमच्या रत्नागिरीकरांच्या मनामध्ये आहे. केंद्राकडून किंवा मुंबईचं जे हेडक्वार्टर्स आहे सी जी एमकडे, ह्यांना विचारून त्यांच्याशी पाठपुरावा करून जिल्ह्यातली बी एस एन एल सेवा तत्पर करणं यासाठी खासदार महोदयांचे जे प्रयत्न पाहिजेत ते खासदार महोदय निद्रिस्त झालेले आहेत आणि म्हणून ह्या अधिकाऱ्यांना ज्या तक्रारी फेस कराव्या लागतात, म्हणजे त्यांना तोंड द्यावं लागतं. त्यांना पर्याय नाही, ते बिचारे सातत्याने मागणी करतात. परंतु हा केंद्र सरकारचा विषय असल्यामुळे खासदारांच्या प्रयत्नातून हे सगळे सोयीसुविधा पुरवण्यासाठी प्रयत्न व्हायचे असतात. आज निद्रिस्त खासदार मिळाले आणि त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गाची B S N L towers हे व्हेंटिलेटरवर गेले.
टॅग कमिटीची मीटिंग जी जी असते, घ्यायची असते दर तीन महिन्यांनी, ती अद्याप झालेली नाही आहे. अ, अनेक ठिकाणी टॉवर्सना बॅटऱ्यांचे प्रॉब्लेम आहेत, सोलारद्वारे सुद्धा जोडण्यात आलेत, मर- परंतु अ, टॉवरचे अनेक ठिकाणी प्रॉब्लेम येत आहेत. अ, काय सांगाल?
आणि एखाद्या आजाराचे हॉस्पिटलमध्ये दा दाखल केल्यानंतर रुग्णाला डॉक्टर्स काही वेळेला सांगतात की सर्व ऑर्गन्स याचे फेल झालेले आहेत. तसं बी एस एन एलचं झालेलं आहे. बॅटरी नाही, ओ एफ सी नाही, डिझेल नाही, एम एस सी बीचं कनेक्शन नाही, पॅन सोलर पॅनल बसवले तर ते पाण्यात बुडाले. अशा वेगवेगळ्या सगळे ऑर्गन्स आहेत टॉवर्सची, ती फेल्युअर झाल्यामुळे ही मोबाईल टॉवर्स यंत्रणा फेल्युअर झालेली आहे. आजसुद्धा बॅटऱ्या त्यावेळेला महाराष्ट्रातल्या इतर भागातून संपूर्ण बॅटऱ्या इथे कोकणात आणण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही केले होते. आत्तासुद्धा काही बॅटऱ्या मागवल्या आहेत, त्या जूनच्या अखेरीस येतील. तोपर्यंत डिझेल किंवा जनरेटर हे बंद झालेले आहेत. एम एस सी बीची बिल न भरल्यामुळे पॉवर कट झालेली आहे, नवीन कनेक्शन मिळालेले नाही. त्यामुळे अनेक टॉवर मंजूर करूनसुद्धा लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध नाही आहेत.
याच्यात सुधारणा नाही झाली तर पुढची भूमिका काय असेल?
आणि याच्यामध्ये सुधारणा झाली नाही तर खऱ्या अर्थाने मुंबईचं B S N L office जे आहे तिथे आम्ही धडक मोर्चा रत्नागिरीकरांच्या घेऊन जाऊ.
हो.